या कॉम्प्युटरचे बटन दाबू दाबू लय थकलो राव. आता जातो आणि सुट्टीच घेतो एक दोन दिवसाची. सर, अलीकडे या ना.
काय बे फुकणीच्या, काय करायचं अलीकडे येऊन? का दुसरा विचार तर नाही ना तुझा?
नाही हो सर, ते मला ते मला मला ते ते मला
ते मला मला ते ते मला काय करायला बे? एकदाच सांग ना काय ते. इतका भ्यायला काय मी तुझा नवरा वाटतो काय? सांग लवकर काय तर.
बॉस, मला ना दोन दिवसाची सुट्टी पाहिजे होती.
अबे झाकण झुल्या, महिन्यातून दोन दिवस कामाला येतो आणि त्याचं दोन दिवसाची सुट्टी मागतो.
नाही हो बॉस, मला ते जरासं काम होतं बघा.
मग इकडं तुझं काम कोण करेल?
बरं मग ते जाऊ द्या, माझी पगार वाढवता का? माझ्या मागं घर खर्च खूप झाला आहे, मोबाईलचे हप्ते फेडा लागतेत, गाडीचे हप्ते, गाडीला पेट्रोल लागतं, बायको लिपस्टिक आण, पावडर आण, लाली आण, खूप त्रास आहे माझ्या डोक्याला. थोडासा पगार वाढवता का?
अबे पगार ओढायला तू कामच काय करतो बे? नुसता बसेल तर असतो सदां कदा.
काय बॉस आहे हे, सुट्टी मागितली की म्हणजे तुझं काम कोण करेल, आणि पगार वाढवा म्हणलं तर तू कामच काय करतो. हे झाकण झुलायचे स्वतः दुसऱ्याला झाकण झुलं म्हणताय.
काय म्हणालास?
काय नाही बॉस, ते तुम्हाला माहितीच आहे सध्या लग्न सराईचं सीझन आहे, तर माझ्या मागं लग्न होतं.
कुणाचं लग्न आहे? तुझ्या बायकोचं?
नाही हो बॉस, माझ्या मित्राचं, म्हणजे माझ्या जिवलग मित्राचं लग्न आहे. मला सुट्टी घ्या हवीच आहे बघा, काही करा पण मला सुट्टी द्या.
बरं ठीक आहे, तेवढं काम कर आणि जा.
अ बॉस, पण उशीर होईल ना तोपर्यंत जर मित्राचं लग्न लागलं तर?
काय नाही होत बे, लग्न जरी लागलं तरी लग्न लागल्यानंतर एक पंगत बसत असते, त्यात जेवून यायचं घरी.
मी काय जेवायला नाही चाललो बे, मला काय घरी खायला भेटत नाही काय? मला माझ्या मित्राच्या लग्नात फुकटची दारू ढोसायची आणि डुकरागत उधळायचंय, उदा मादा माझा करायचंय मला.
तुला मी माझ्या कंपनीत कामाला ठेवूनच खूप मोठी चूक केलेली आहे.
जाय बे, मला पण उद्यापासून तुमच्या इथे काम नाही करायचंय. असला कसा भंगार बॉस आहे, पगार वाढत नाही, सुट्टी द्या सुट्टी देत नाही, मित्राचं लग्न असूनही म्हणतो की पंक्तीत जाऊ नये. असला कसा निर्लज्ज भंगार बॉस भेटला काय माहिती मला. उद्यापासून मी नाही येणार, जा.
इतके दिवस माझं मीठ खाल्लं, आता माझ्याशी गद्दारी करतोय. चल, मला पण गरज नाही, मी अनेक माझ्याकडे एम्प्लॉय येतील. जा, उद्यापासून यायचं नाही.
अरे बॉस तर रागवलेत मला, आता यांच्या बिगर दुसरं कोणी कामालाही लावणार नाही, कारण मला काही कामही येत नाही. चला यांच्याकडून माफी मागून घेतो.
अरे मी कमी पगार देतो आणि सुट्ट्याही देत नाही, तर माझ्याकडेही कोणी कामाला येणार नाही. जाऊ द्या, मी याला सुट्टीही देतो आणि याची माफीही मागतो.
सॉरी हो बॉस.
तू कशाला सॉरी म्हणतो? चुकलं तर माझं. मी तुला सुट्टी द्यायला नको म्हणलो, सॉरी माझं.
नाही हो, तुम्ही मोठे, सॉरी मी म्हणतो, सॉरी.
तू कशाला सॉरी म्हणतो? मी म्हणतोय ना सॉरी.
नाही हो बॉस, तुम्ही माझ्यावर मोठे आहात, मी सॉरी म्हणतो तुम्हाला.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मी सॉरी म्हणतोय ना.
बरं, म्हणा सॉरी तुम्ही एकदाच.
अरे निर्लज्ज, तू मला होऊन सॉरी म्हणायचं असतं. मी कायला सॉरी म्हणू तुला?
बरं बरं, सॉरी बॉस. मला उद्यापासून कामाला येऊन द्यायचा. मी काय तुमच्याशी मोठ्या आवाजात बोलणार नाही, काय वाईटही बोलणार नाही.
बरं बरं, येत जाऊ उद्यापासून कामाला वेळेवर. मी तुला हव्या गो- वेळेस सुट्टी देऊन टाकीत जाईन, पण तुझ्या उद्यापासून दोन रुपयांनी पगारही वाढतोय.
धन्यवाद बॉस. आणि ते तेवढं पब्लिकला सांगा ना, ते सबस्क्राईब करत नाहीत, त्यांना म्हणा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, कारण तुम्हाला अशाच कॉमेडी व्हिडिओज लवकरच मिळत असतील, तुमचं मनोरंजनही होईल.
हो रे पब्लिक, सबस्क्राईब करा.